नमस्कार. श्री शिव महापुराण रुद्र संहिता युद्धखंड अध्याय क्रमांक सत्तावन्न, गजासुराचा वध. श्री गणेशाय नमः. सनतकुमार व्यासांना म्हणाले, महर्षे, आता मी तुम्हाला भगवान शिवजींनी गजासुराला मारले ती कथा सांगतो. गजासूर हा महिषासुराचा पुत्र होता. भगवतीने देवांच्या हितासाठी आपल्या पित्याशी युद्ध करून त्याला ठार केले हे कळताच तो अतिशय संतापला. देवांचा बदला घेण्यासाठी त्याने तपश्चर्या करण्याचा निश्चय केला. तो हिमालयातील एका गुहेत जाऊन ब्रह्मदेवांच्या उद्देशाने तप करू लागला. दोन्ही हात वर करून आकाशाकडे दृष्टी लावून आणि पायाच्या अंगठ्यावर उभे राहून त्याने प्रदीर्घ काळ दारुण तप केले. त्या परमेश तपश्चर्येच्या प्रभावाने त्याची अंगकांती प्रलय सूर्यासमान तेजस्वी दिसू लागली. त्याच्या मस्तकापासून उत्पन्न झालेला तपोमय धुमाग्नी संपूर्ण विश्वाला ताप देऊ लागला. त्या अग्नीमुळे नद्या आणि समुद्र कोरडे पडले. आकाशातील ग्रह तारे निखळून खाली कोसळू लागले. दशदिशा प्रज्वलित झाल्या. तो दाह असह्य झाला तेव्हा इंद्रादिक देव स्वर्गाचा त्याग करून सत्यलोकी गेले. त्यांनी ब्रह्माजींना नमस्कार केला आणि म्हणाले, पितामह, गजासुराच्या तपामुळे पृथ्वीसह संपूर्ण विश्व विचलित झाले आहे. आम्हीही दुःखी आणि व्याकुळ झालो आहोत. आम्ही स्वर्गामध्ये स्वस्थपणे राहूच शकत नाही, म्हणून तुम्हाला शरण आलो आहोत. कृपा करून या असुरांची शांती करा, तरच आमचे व प्रजांचे प्राण वाचतील, नाहीतर सर्व लोक नष्ट होतील. हे अगदी सत्य सांगत आहोत. आमच्यावर कृपा करा, आमचे रक्षण करा. देवांप्रमाणे भृगु दक्षादिकांनीही याप्रमाणेच प्रार्थना केल्या. त्या सर्वांचे मनोगत जाणून ब्रह्मदेव गजासुराच्या आश्रमात गेले. त्याच्या तपश्चर्येचा प्रभाव पाहून त्यांनाही आश्चर्य वाटले. ते मधुर हास्य करून म्हणाले, दैत्येंद्रा, उठ, तुझे तप सिद्ध झाले आहे. मी तुला वर देण्यासाठी आलो आहे. तेव्हा ब्रह्माजींना पाहून त्याला फार आनंद झाला. तो म्हणाला, देवेश, तुम्हाला नमस्कार असो. माझ्या तपश्चर्येने तुम्ही प्रसन्न असाल आणि मला इच्छित वरदान देणार असाल तर कामाच्या अधीन असलेल्या कोणत्याही स्त्री पुरुषाकडून मला मृत्यू येऊ नये, म्हणजे मी महाबलवान, महावीर्यवान आणि देवातिकांना अजिंक्य होऊन लोकपालांच्या संपत्तीचा उपभोग घेऊ शकेन. ब्रह्माजींनी त्याला मनोवांछित वरदान दिले. त्याला तपश्चर्येपासून परावृत्त करून ते सत्यलोकी परतले. ब्रह्माजींकडून अपेक्षित वरदान मिळाल्याने गजासूर प्रसन्न चित्ताने आपल्या स्थानी गेला.
त्याचा देवांवर राग होताच. वरदानाने असीम सामर्थ्यही प्राप्त झाले होते. त्याने दैत्यांची सेना एकवटली. काही दिवसातच प्रचंड स्वाऱ्या करून त्याने स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळावर आपली सत्ता प्रस्थापित केली. इंद्रादिदेव, बलाढ्य असुर, गंधर्व, मनुष्य, गरुड, नाग इत्यादींना जिंकून आपल्या अधीन केले. लोकपालांना पराभूत करून त्यांचे अधिकार, ऐश्वर आणि तेजहरण केले. त्याने नंदनवनातील विश्वकर्म्याने निर्माण केलेल्या महेंद्रगृहात निवास केला. तेथे राहून तो त्रिभुवनावर निरंकुश सत्ता गाजवू लागला. अनेक प्रकारचे दिव्य भोग भोगू लागला. देव दासभावाने त्याची सेवा करू लागले. शेवटी सत्ता, संपत्ती व सामर्थ्य याचा व्हायचा तोच परिणाम झाला. गजासुराच्या मनात पापबुद्धी निर्माण झाली. तो देवांना त्रास देतच होता. नंतर त्याने पृथ्वीवर राहणाऱ्या साधूजनांना, ऋषी मुनींना आणि तपस्वी ब्राह्मणांना पीडा पीडा देण्यास सुरुवात केली. शास्त्राचे उल्लंघन करून तो धर्मात्म्यांना फारच त्रास देऊ लागला. त्यामुळे देव, मानव, ऋषीजन त्राही त्राही करू लागले. एकदा पराक्रम आणि बलाने उत्पन्न उन्मत्त झालेला गजासूर शिवजींची राजधानी असलेल्या काशी नगरात गेला. त्याचवेळी दैत्यराजाच्या छळाला कंटाळलेले इंद्रादिदेव भगवान शंकरांना शरण गेले. त्यांना आदराने नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. गजासुराच्या उन्मत्त वर्तनाने त्रिभुवनातील सर्वांना किती त्रास होत आहे ते दुःखद वृत्त त्यांना निवेदन केले. ते पुढे म्हणाले, हे महाप्रभू, आता तो दैत्यराज काशी नगरात जाऊन तुम्हाला च्या भक्तांना त्रास देत आहे. त्याच्या चालण्याने पृथ्वी थरथर कापते. त्याच्या मांड्यांच्या धक्क्याने वृक्ष उन्मळून पडतात. त्याच्या हातांच्या आघाताने पर्वतांच्या ठिकऱ्या उडतात. त्याच्या मुकुटाच्या संघर्षाने आकाशातील मेघ पांगतात. त्याच्या उच्छ्वासावासांनी महासागरांमध्ये खळबळ माजते. मायेच्या योगाने त्याचे शरीर नऊ हजार योजने उंच होते. शरीराचा घेरही तेवढाच होतो. तो महादैत्य जेथे जेथे जातो तेथे तेथे मोठे उत्पात घडवतो. कामासक्त असलेली कोणतीही व्यक्ती मला मारू शकत नाही, मी अवध्य आहे असे म्हणून धाक दाखवतो. त्यामुळे जगातील सर्वांनाच त्याची फार भीती वाटते. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला गजासुराकडून होणारे सर्व उपद्रव निवेदन केले आहेत. म्हणून आमची तुमच्या चरणी एवढीच प्रार्थना आहे की गजासुराचा बंदोबस्त करून तुम्ही काशीचे व तुमच्या भक्तांचे तत्परतेने रक्षण करा.
देवांचे गाऱ्हाणे ऐकून शिवप्रभू त्वरेने काशीमध्ये आले. त्यांनी त्रिशूळ उगारून मोठ्याने गर्जना केली. त्यांना युद्धासाठी उभे ठाकलेले पाहून गजासुरानेही मोठी गर्जना करून आसमंत दणाणून टाकला. मग सुरू झाले एकच भीषण युद्ध. तेजस्वी गजासुराने दैत्यांचा विनाश करणाऱ्या शिवजींवर तीव्र वेगाने भयंकर शरवर्षाव केला. पण रुद्रदेवांनी आपल्या प्रखर बाणांनी त्याच्या सर्व बाणांचे तिळा एवढे तुकडे करून टाकले. त्यानंतर दोघांमध्ये शस्त्रास्त्रांनी तुंबळ युद्ध झाले. पण प्रयत्न करूनही सरशी होत नाही हे लक्षात येताच गजासूर संतापाने बेभान झाला. आता मी तुमचा वधच करतो अशी आरोळी ठोकून तो खडग उगारून धावला. तेव्हा शिवजींनी अद्भुत हालचाल करून आपल्या तीक्ष्ण त्रिशूळाने त्याला भेदले. त्यामुळे त्याचे प्राण कंठाशी आले. मरते समयी त्याने शिवजींचे स्तवन केले. म्हणाला, महादेव, तुम्ही देवांचे स्वामी आहात, कामदेवाचा नाश करणारे आहात. तुम्ही त्रिपुरासुराचा वध केलात. तुम्ही अत्यंत कल्याणकारी, कृपावंत, मृत्युंजय आहात. मी तुमचे महात्म्य जाणतो, म्हणून तुमची भक्ती करत आलो आहे. सर्व जगात तुम्हीच सर्वश्रेष्ठ परमेश्वर आहात. तुम्हीच परमवंदनीय आहात. तुमच्या हातून माझा वध होणे यात माझे कल्याणच आहे असे मी समजतो. तुमच्या कृपेने मला सद्गतीच मिळणार यात शंका नाही. त्या समयी मरणोन्मुख अवस्थेतील गजासुराचे बोलणे ऐकून शिवजी संतुष्ट झाले. ते म्हणाले, हे महापराक्रमी असुरा, हे दानवोत्तमा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वर मागून घे. ते शुभवचन ऐकून गजासुराला आनंद झाला. तो म्हणाला, हे महाप्रभू, तुम्ही माझ्यावर प्रसन्न असाल तर तुमच्या त्रिशूळाच्या अग्नीने पवित्र झालेले माझे कातडे तुम्ही धारण करा. तपश्चर्येने दिव्य झालेले माझे सुखदायक कातडे मी तुम्हाला अर्पण करत आहे, त्याचा स्वीकार करा. हे नेहमी सुगंधयुक्त, कोमल आणि निर्मळ राहील. हे कधीही भस्मसात होणार नाही असा वर द्या. माझे चर्म पुण्यकारक नसते तर त्याला तुमचा सहवास असा प्राप्त झाला असता. महादेवा, माझे कातडे परिधान करून तुम्ही कृतिवास नावाने प्रख्यात व्हावे अशी माझी इच्छा आहे. त्याचे मनोगत जाणून शिवप्रभू प्रसन्न झाले. ते म्हणाले, गजासुरा, सर्व काही तुझ्या मनासारखे होईल. आनंदवन ही पवित्र तपोभूमी आहे. माझे अत्यंत आवडीचे स्थान आहे. त्या पुण्य पावन क्षेत्रात तुझे शरीर मुक्तिदायक शिवलिंग होईल. कृतिवासेश्वर म्हणून प्रख्यात होईल. त्या वरदानाने गजासूर धन्य झाला.
शिवजींचे ध्यान करतच त्याने देहत्याग केला. त्याच्या अंतिम इच्छेनुसार शिवप्रभूंनी त्याचे चर्म सर्वात स्वतःच्या अंगावर धारण केले. गजासुराच्या वधामुळे जगावरचे महासंकट नाहीसे झाले होते, म्हणून त्या दिवशी काशीमध्ये मोठा उत्सव झाला. क्षेत्रज्ञ ब्राह्मण, तपस्वी, ऋषी, मुनी, देव, मनुष्य यांच्यासह चराचर सृष्टीतील सर्व जीव सुखी झाले. ब्रह्मा, विष्णू यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यांनी शिवजींची मनपूर्वक स्तुती केली, त्यांच्या उत्स्फूर्त जय जयकार केला. शिवलीलांचे गुणगान करत ते आपापल्या स्थानी गेले. व्यासजी, शिवजींचे हे चरित्र भक्तांना स्वर्ग, कीर्ती, आयुष्य आणि धनधान्य देणारे आहे. जो कोणी हे आख्यान प्रेमाने श्रवण पठण करतो त्याला सुख आणि मोक्ष प्राप्त होतो. अध्याय सत्तावन्नावा समाप्त.